नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for TET मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आजच्या या व्हिडिओपासून आपण नागरिकशास्त्राला सुरुवात करणार आहोत. नागरिकशास्त्राला सुरुवात करण्यापूर्वी आज आपण नागरिकशास्त्राचा असा एक छोटासा चॅप्टर पाहणार आहोत. त्या चॅप्टरचं नाव आहे भारताची प्रमुख राष्ट्रीय प्रतीके. हा चॅप्टर आपण एक भारतीय म्हणून, भारताचे एक नागरिक म्हणून, त्यातल्या त्यात महाराष्ट्राचे एक नागरिक म्हणून हा चॅप्टर आपल्याला पाहणं खूप गरजेचं आहे. आता भारताची प्रमुख राष्ट्रीय प्रतीके आणि महाराष्ट्राची मानचिन्हे हे बऱ्याच जणांना माहिती असेल आणि बऱ्याच जणांना माहिती नसेल. ज्यांना माहिती आहे त्यांच्यासाठी सुद्धा आणि ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सुद्धा हा टॉपिक महत्वाचा आहे. आणि हा टॉपिक पेपर एक आणि पेपर दोन ला दोन हजार तेरा पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत आतापर्यंत प्रत्येक पेपरमध्ये विचारला गेलेला आहे. त्यामुळं हा टॉपिक पाहणं खूप गरजेचं आहे. आणि त्यातल्या त्यात ह्या टॉपिक मधले बरेचसे प्रश्न हे इतर सरळ सेवा परीक्षेमध्ये विचारले जातातच. तर आता आपण जास्ती विषयांतर न करता नागरिकशास्त्राच्या प्रथम चॅप्टरला सुरुवात करू, भारताची प्रमुख राष्ट्रीय प्रतीके. आता या टॉपिकमध्ये आपण भारताची जी काही राष्ट्रीय प्रतीके आहेत ते संपूर्ण पाहणार आहोत. त्याच्यातलं पहिलं आहे, आता या टॉपिकमध्ये आपण भारताची जी काही राष्ट्रीय प्रतीके आहेत ते संपूर्ण पाहणार आहोत. त्याच्यातलं पहिलं आहे राष्ट्रीय ध्वज. भारताच्या तिरंगी झेंड्याचा बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकार करण्यात आला. भारताच्या तिरंगी झेंड्याचा बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी राष्ट्रीय ध्वज म्हणून स्वीकार करण्यात आला. आणि आता जो काही आपला राष्ट्रीय ध्वज आहे त्याची जी काही डिझाईन आहे ती डिझाईन पिंगली व्यंकय्या यांनी तयार केली आहे. लक्षात घ्या, जो काही आपला राष्ट्रीय ध्वज आहे म्हणजे तिरंगा, त्याची डिझाईन कोण केली तर त्याची डिझाईन ही पिंगली व्यंकय्या यांनी तयार केली आहे. आता राष्ट्रीय प्रतीक पाहू. सम्राट अशोकाच्या इसवी सन पूर्व दोनशे बहात्तर ते दोनशे बत्तीस या कालखंडामध्ये स्थापन करण्यात आलेल्या चार सिंहाच्या प्रतिकृतीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये राष्ट्रीय प्रतीकाचा दर्जा देण्यात आला. आता प्रश्न ह्याच्यामध्ये फिरून सुद्धा विचारले जाऊ शकतात की सम्राट अशोकाच्या चार सिंहाच्या प्रतिकृतीस राष्ट्रीय प्रतीकाचा दर्जा कधी देण्यात आला तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये देण्यात आला. आता राष्ट्रीय पक्षी सन एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित करण्यात आले. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता? मोर. तर याला कधी घोषित करण्यात आले की मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे म्हणून, तर सन एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये मोर पक्षाला भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित करण्यात आले. आता राष्ट्रीय कॅलेंडर, राष्ट्रीय कॅलेंडरला राष्ट्रीय प्रतीकाचा दर्जा कधी देण्यात आला तर बावीस मार्च एकोणीसशे सत्तावन्न मध्ये राष्ट्रीय कॅलेंडरचा स्वीकार करण्यात आला.
काय म्हणून? तर राष्ट्रीय कॅलेंडर म्हणून बावीस मार्च एकोणीसशे सत्तावन्न मध्ये राष्ट्रीय कॅलेंडरचा स्वीकार करण्यात आला. आता आपली राष्ट्रीय नदी कोणती? तर राष्ट्रीय नदी ही गंगा नदी आहे. लक्षात घ्या, जी काही गंगा नदी आहे ती आपल्या भारताची राष्ट्रीय नदी आहे. राष्ट्रीय मुद्रा रुपया ही भारतीय गणराज्याची मुद्रा असून सन दोन हजार दहा मध्ये देवनागरी व्यंजन रू आणि लॅटिन शब्दाच्या स्वरूपात स्वीकार करण्यात आले. काय? तर राष्ट्रीय मुद्रा म्हणून. काय? तर रुपया ही भारतीय गणराज्याची मुद्रा असून सन दोन हजार दहा मध्ये देवनागरी व्यंजन रू आणि लॅटिन शब्दाच्या स्वरूपात स्वीकार करण्यात आले. कशाचा? राष्ट्रीय मुद्रा म्हणून. आता आपण पाहू राष्ट्रीय फूल. आपल्या भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? तर आपल्या भारताचे राष्ट्रीय फूल हे कमळ आहे. लक्षात घ्या, आपल्या भारताचे राष्ट्रीय फूल हे कमळ आहे. आता आपल्या भारताचा राष्ट्रीय वृक्ष कुठला? तर राष्ट्रीय वृक्ष हा वड आहे. राष्ट्रीय वृक्ष वेगळा आणि राज्य वृक्ष वेगळा. लक्षात घ्या, भारताचा राष्ट्रीय वृक्ष वड आहे, तर महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष कुठला आहे? तर आंबा आहे. याच्यामध्ये कन्फ्युजन व्हायचं नाहीये, कारण बऱ्याच वेळामध्ये आपलं काय होतं, राष्ट्रीय वृक्ष आणि राज्यवृक्ष याच्यामध्ये कन्फ्युजन होतं. कन्फ्युजन काय होतं? राष्ट्रीय वृक्ष वड आहे का आंबा आहे, आंबा आहे का वड आहे, याच्यामध्ये घोळ होतो. तर आपलं राष्ट्रीय वृक्ष हे वड आहे. राष्ट्रीय खेळ, राष्ट्रीय खेळ हा हॉकी आहे. राष्ट्रीय फळ, आपले राष्ट्रीय फळ हे आंबा आहे. लक्षात घ्या, आपले राष्ट्रीय फळ हे आंबा आहे. आता इथं सुद्धा कन्फ्युज व्हायचं गरज नाहीये. राष्ट्रीय फळ आंबा, राज्यवृक्ष आंबा. आंब्याचा उल्लेख दोन ठिकाणी होतो. कुठं? तर भारताचे राष्ट्रीय फळ म्हणून आंबा हे आहे आणि महाराष्ट्र राज्याचे वृक्ष म्हणून, राज्यवृक्ष म्हणून काय आहे? तर आंबा आहे. हे लक्षात घ्या. राष्ट्रीय फळ आंबा, महाराष्ट्र राज्याचे राज्यवृक्ष कोणते? तर आंबा. आता भारताचे राष्ट्रीय पशु, राष्ट्रीय पशु कोण आहे? तर राष्ट्रीय पशु हा बंगाली वाघ आहे. लक्षात घ्या, बंगाली वाघ हा आपला राष्ट्रीय पशु आहे. आणि राष्ट्रीय जलचर, राष्ट्रीय जलचर हे गंगा नदीतील डॉल्फिन मासा आहे. लक्षात घ्या, भारताचा राष्ट्रीय जलचर कोण आहे? तर भारताचा राष्ट्रीय जलचर हे गंगा नदीतील डॉल्फिन मासा आहे. आता आपण पाहू महाराष्ट्राची मानचिन्हे. महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल कोणते आहे? तर मोठा बोंडारा, तामस, ज्याला तामल असे सुद्धा म्हणतात. लक्षात घ्या, राज्यफूल, महाराष्ट्र राज्याचे राज्यफूल मोठा बोंडारा, त्याला तामस किंवा तामल असे सुद्धा म्हणतात. राज्य पक्षी, महाराष्ट्र राज्याचा राज्य पक्षी कोणता? तर महाराष्ट्र राज्याचा राज्य पक्षी हा हरियाल, ज्याला हरावत असे सुद्धा म्हणतात. आता महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष कोणता? तर महाराष्ट्र राज्याचा राज्यवृक्ष हा आंबा आहे. वड नाही, वड हे राष्ट्रीय वृक्ष आहे.
राज्य वृक्ष आंबा, राष्ट्रीय वृक्ष वड. याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायची आवश्यकता नाहीये. आता महाराष्ट्र राज्याचे राज्य नृत्य कोणते? तर लावणी. महाराष्ट्राची ओळख लावणी आहे, म्हणून म्हणून राज्य नृत्य कोणते आहे? तर लावणी आहे. आता महाराष्ट्र राज्याचा राज्य खेळ कोणता? तर कबड्डी. भारताचा राष्ट्रीय खेळ कुठला? हॉकी. महाराष्ट्र राज्याचा राष्ट्रीय खेळ कोणता? कबड्डी. आता महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? तर शेकरू, खारीसारखी जात. लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्याचा राज्य प्राणी कोणता? शेकरू, खारीसारखी जात. तर महाराष्ट्र राज्याची राज्यभाषा मराठी. आता राज्य फुलपाखरू, महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू कोणते? ब्लू मॉर्मॉन. लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू ब्लू मॉर्मॉन. आता ब्लू मॉर्मॉन हे महाराष्ट्र सह्य पर्वतातील सर्वात मोठा फुलपाखरू आहे. लक्षात घ्या, ब्लू मॉर्मॉन हा महाराष्ट्र सह्य पर्वतातील सर्वात मोठा फुलपाखरू आहे. तर भारतातील सह्य पर्वतातील सर्वात मोठा फुलपाखरू सदर्न बर्डविंग आहे. लक्षात घ्या, महाराष्ट्र राज्यातील महाराष्ट्र सह्य पर्वतातील सर्वात मोठा फुलपाखरू ब्लू मॉर्मॉन आणि भारतातील सह्य पर्वतातील सर्वात मोठा फुलपाखरू सदर्न बर्डविंग. लक्षात घ्या. तर आता आपण एकदम फास्ट ट्रॅक मध्ये भारताची प्रमुख राष्ट्रीय प्रतीके आणि महाराष्ट्राची मानचिन्हे हे पाहू. राष्ट्रीय ध्वज, भारताच्या तिरंगी झेंड्याचा बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी राष्ट्रीय ध्वज म्हणून तिरंगा म्हणून स्वीकार करण्यात आला आणि ती जी काही तिरंग्याची राष्ट्रीय ध्वजाची डिझाईन आहे ती पिंगली व्यंकय्या यांनी तयार केली. राष्ट्रीय प्रतीक सम्राट अशोकाच्या इसवी सन पूर्व दोनशे बहात्तर ते दोनशे बत्तीस या कालखंडामध्ये स्थापन करण्यात आलेल्या चार सिंहाच्या प्रतिकृतीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये राष्ट्रीय प्रतीकाचा दर्जा देण्यात आला. आता राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? तर मोर. आणि मोरला सन एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये मोर या पक्षाला भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून घोषित करण्यात आले. राष्ट्रीय कॅलेंडर बावीस मार्च एकोणीसशे सत्तावन्न मध्ये राष्ट्रीय कॅलेंडरचा स्वीकार करण्यात आला. आता राष्ट्रीय नदी, आपली राष्ट्रीय नदी कुठली? गंगा. राष्ट्रीय मुद्रा रुपया ही भारताची गणराज्याची मुद्रा असून सन दोन हजार दहा मध्ये देवनागरी व्यंजन रू आणि लॅटिन शब्दाच्या स्वरूपात याचा स्वीकार करण्यात आला. कशाचा? राष्ट्रीय मुद्राचा. आणि राष्ट्रीय फूल कोणते आहे? तर आपले राष्ट्रीय फूल हे कमळ आहे. राष्ट्रीय वृक्ष वड आहे. राष्ट्रीय खेळ हॉकी आहे. राष्ट्रीय फळ हे आंबा आहे. राष्ट्रीय पशु हे बंगाली वाघ आहे. राष्ट्रीय जलचर गंगा नदीतील डॉल्फिन मासा आहे. आता महाराष्ट्राची मानचिन्हे, महाराष्ट्राची मानचिन्हेमध्ये महाराष्ट्र राज्याचे राज्य फूल मोठा बोंडारा तामल, ज्याला की तामल असे सुद्धा म्हणतात. राज्य पक्षी हरियाल हरावत, राज्यवृक्ष आंबा, आणि राष्ट्रीय वृक्ष वड, राज्य नृत्य लावणी, राज्य खेळ कबड्डी, राज्य प्राणी शेकरू खालीसारखी जात आहे, राज्यभाषा मराठी. आणि आता जे सर्वात महत्वाचं आहे राज्य फुलपाखरू ब्लू मॉर्मॉन महाराष्ट्र सह्य पर्वतातील सर्वात मोठा फुलपाखरू. तर भारतातील सह्य पर्वतातील सर्वात मोठा फुलपाखरू कोणता? तर सदर्न बर्डविंग. तर अशा पद्धतीने आपला नागरिकशास्त्राचा एक छोटासा टॉपिक संपलेला आहे. आता या टॉपिक नंतर आपला नंतरचा टॉपिक असणार आहे म्हणजे जे काही जुनं पाचवीचं इतिहासचं पुस्तक होतं त्या इतिहासच्या पुस्तकाच्या मागं नागरिकशास्त्राचा काही भाग दिलेला होता, त्या भागावर आपल्या परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा प्रश्न विचारले गेले होते. तर आपला नंतरचा नागरिकशास्त्राचा टॉपिक हा पाचवीचं जे काही नागरिकशास्त्राचं पुस्तक आहे म्हणजेच इतिहासचं त्याच्या मागं जो नागरिकशास्त्राचा भाग आहे तो आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी जे काही तुम्हाला नोट्स, पॉइंट, ऑब्जेक्टिव्ह महत्वाचं काय जे सांगतोय ते तुम्हाला आवडत असेल, त्याच्यातून तुमचा काही फायदा होत असेल तरच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा. त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करणं, कारण तुम्ही जर ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट नाही केला तर सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. म्हणून सबस्क्राईब करा, त्यानंतर घंटी वाजवा, त्याच्यापेक्षा जास्त महत्वाचं ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. तर पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण नोट्स घेऊन.